आई असताना काम करण्याचा हा जो प्रवास आहे, आत्ता जी सेकंड म्हणजे उत्तरार्ध सुरू झालेला आहे, चाळीशी झाल्यानंतर आपण आता आता उत्तरार्धच म्हणू, त्यातला प्रवास हा जास्त कठीण आहे, जास्त Challenging आहे, जास्त Dimanding आहे.
ऊर्जा हो, येस.
त्या प्रवासाकडून माझ्या आणि त्या प्रवासाच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि त्याच प्रवासाच्या टप्प्यावर आपण तीन साडेतीन वर्षांनी काम करतो आहे, तर आपल्याला काम करायला जमेल की नाही.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratriच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आजच्या फ्रेममध्ये जी अभिनेत्री आहे ना, ती खूप चुलबुली आहे आणि खूप मनमिळाऊ, कारण का तिचा स्वभाव इतका ना, जरी ती celebrity असली पण ती माणुसकी कधीच विसरत नाही. तुम्हा आम्हा सगळ्यांची आवडती अदिती ताई, खूप स्वागत.
हाय,
तुझ्याशी बोलताना कधीच कोणतं दडपण येत नाही, एकदम फ्रीली आणि बिंदास बोलू शकतो. <laughs> कशी आहेस?
मी एकदम बघ navratri मूड मध्ये आता कुठल्या गरब्याला जायचा याचा विचारच करते.
<laughs> सो जसं आपल्या सेगमेंटचं नाव आहे तिचा प्रवास, सो खरं तर आजपर्यंत अनेक चित्रपट, मालिका, नाटक खूप माध्यमातून तुला बघत आलोय, पण आपण म्हणतो ना की तो प्रवास सुरू करण्यासाठी जी धडपड सुरू होती, सो त्याबद्दल काय सांगायला आवडेल?
अगं खरंच धडपड बिडपड काही नाही केली. मला असं वाटतं आता मी ही मध्ये तीन साडेतीन वर्षाची सुट्टी घेतल्यानंतर अं, काहीतरी वेगळं करण्यासाठी किंवा काहीतरी नव्याने स्वतःला स्वतःशीच ताडून बघताना अं, एक हा नवीन प्रवास सुरू झालेला आहे. तेव्हा खरं तर ही धडपड आहे की अं, कसं आहे ना, तेव्हा तुम्ही सुट्टीवर म्हणजे असं म्हणतात की जोपर्यंत तुम्ही नजरेसमोर असता तोपर्यंत लोक तुम्हाला चांगलं ओळखतात किंवा तुमच्याकडे चांगलं काम येतं. पण कलाकारासाठी ही सुट्टी चांगल्या अर्थानेही उपयोगी पडते, पण त्याचे काही दुष्परिणामही होऊ शकतात. तर मला असं वाटतं की पुन्हा स्वतः हा एक वेगळा स्ट्रगल माझ्या आयुष्यात सुरू झालेला आहे की मी कशा प्रकारचं काम करू शकते, मी आता स्क्रीनवर मोठी दिसतेय का, मोठी दिसत त्या पद्धतीचे रोल करायचे आहेत, त्या पद्धतीच्या रोल्समध्ये मला व्हरायटी पाहिजे आहे. तर हा नव्याने प्रवास जो सुरू झालाय, कारण माझ्या सुरुवातीच्या कॉलेजमधनं मी कशी आले वगैरे वगैरे ह्या प्रवासाबद्दल अनेक वेळा अनेक लोकांनी ऐकलेलं आहे. तर मला असं वाटतं आपण प्रवासाबद्दल बोलत असू तर आपण ह्या प्रवासाबद्दल बोलूया.
ह्या प्रवासाबद्दल बोलूया.
कारण बघ, मीच नाही तर प्रत्येक स्त्री आई झाल्यानंतर तिचे चॅलेंजेस वाढतात, गृहिणी झाल्यानंतर तिचे चॅलेंजेस वाढतात. आणि आपण असं म्हणतो की अरे यार बाळ दोन महिन्याचं आहे, थोडं मोठं झाल्यावर मी काम करायला लागेल, मग चार महिन्याचं होतं बाळ. आता माझं मी फीड करत असेल बाळाला, तर आता फीडिंग संपलं की स्वतःचं स्वतः खिमटी खायला लागल्यावर मी माझं माझं काम करेन. खिमटी खायला लागल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे रांगायला लागल्यानंतर मी माझं माझं काम करेन.
काम करेन.
रांगायला लागल्यावर आपल्याला असं वाटतं की चला शाळेत जायला लागल्यानंतर मी माझं माझं काम करेन. नर्सरीत जायला लागल्यानंतर त्यांचे वेगळे प्रश्न निर्माण होतात.
येस,
तर मला असं वाटतं या प्रत्येक टप्प्यावर माझ्या असं लक्षात आलं, आता आठ वर्षाचा आहे माझा मुलगा, की या प्रत्येक टप्प्यावर येत जाणारी वेगवेगळी चॅलेंजेस आहेत आणि आई म्हणून ती स्वीकारताना कधी कधी आनंद होतो, कधी कधी वाईट वाटतं, कधी कधी राग येतो, कधी कधी थकायला होतं, कधी कधी चिडचिड होते. पण स- मला असं वाटतं माझी पेशन्स लेव्हल माझ्या मुलामुळे इतकी वाढलेली आहे की आपल्या इमोशन्सवर नियंत्रण ठेवणं म्हणजे नक्की काय हे या प्रवासामध्ये मी शिकले. कारण पूर्वी मला राग लागतो की ए दोन चार शिव्या घातल्या की माझा राग व्यक्त व्हायचा.
घातला की पण
आता हॅलो टिंग टॉंग, त्या शिव्या आपण मनातल्या मनात द्यायच्या आहेत किंवा गाडीत बसून नंतर खाली जाऊन जोरात द्यायच्या आहेत.
<laughs>
पण आता मुलासमोर अं, कसं वागायचं, कारण ने- नेहमी खूप बदल झाला.
सो तो बदल घडत गेला, खूप बदल.
मला तुम्हा तुमच्याकडे पाहून तुमचं मूल ग्रो होतं. म्हणजे तुम्ही जर मोबाईलवर खेळत असाल तर मुलाला असं वाटतं की अरे आई बाबा खेळतात मोबाईलवर, मग मला मोबाईल घेऊ नको का सांगतात.
असं
तर तुम्ही तुमच्यापासून तो प्रवास सुरू करायचा असतो. तो हा आई असताना काम करण्याचा हा जो प्रवास आहे, आत्ता जी सेकंड म्हणजे उत्तरार्ध सुरू झालेला आहे, चाळीशी झाल्यानंतर आपण आता आता उत्तरार्धच म्हणू.
ऊर्जा हो, येस.
सो त्यातला प्रवास हा जास्त कठीण आहे, जास्त चॅलेंजिंग आहे, जास्त डिमांडिंग आहे. अम, मला असं वाटतं की अ, त्या प्रवासाकडून माझ्या आणि त्या प्रवासाच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि त्याच प्रवासाच्या टप्प्यावर आपण तीन साडेतीन वर्षांनी काम करतो आहे, तर आपल्याला काम करायला जमेल की नाही डेली सोप.
लगेच
कारण अम, सगळ्यांकडे आई वडील सासू सासरे यांच्यापैकी कोणी ना कोणीतरी एक वयस्कर व्यक्तिमत्व असतं ज्यांच्यावर बिनधास्त सोडून आपण मुलांना जाऊ शकतो.
जाऊ शकतो.
म्हणजे कामाला माणसं असतात किंवा केअर गिव्हर्स असतात, चोवीस तासाची मुलगी असते, बारा बारा तासाच्या बायका असतात. पण आपल्या घरातली कोणतरी वरी वयस्कर व्यक्ती जी मुलाला शुभंकरोती शिकवू शकते, या निर्धास्त बुद्धीने आपण काम करू शकतो. दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा, माझ्याकडे ती नाहीये.
सुदैवाने.
सुदैवाने अशासाठी की पूर्ण इंडिपेंडंट, म्हणजे नवरा आणि मी आम्ही मिळून घेतलेली ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यामुळे आता जाणीव झालेली आहे की बाबा फक्त आता मूल मोठं होत नाहीये, आता शाळेमध्ये अभ्यास आहे, त्या अभ्यासासाठी आपण त्याला बसायला लागतं. शाळेमधनंही अनेक मुलं असतात जी मनात, पूर्वी कसं होतं आपल्याकडे बोलायला खूप माणसं होती, आता न्यूक्लिअर फॅमिलीमुळे आई बाबा आणि घरात असणारी केअर ही तीन चार माणसंच आहेत.
खूप माणसं असायची.
मित्रमैत्रिणींमध्ये होणारी भांडणं आहेत, म्हणजे छोटी छोटी चॅलेंजेस. आपण जेव्हा भांडण व्हायचं तेव्हा आई वडिलांपर्यंत न्यायचोही नाही, आपल्या आपल्यामध्ये सोडवून ते मोकळे व्हायचो किंवा मग परत एकदा भांडायचो.
सोड हा.
पण आता कोविडच्या जनरेशन नंतरची मुलं खूप इमोशनल आहेत आणि त्यांच्या इमोशन्सना ड्रेनेज नाही मिळालं तर ती खूप अग्रेसिव्ह बनू शकतात. तर माझ्या मुलाच्याही लाईफमध्ये अशी एक फेज आली होती, तेव्हा मला असं लक्षात आलं की नुसती वाढत नाहीत मुलं, कारण आत्ता बदललेलं आहे, पेरेंट पेरेंटिंग खूप डिमांडिंग झालेलं आहे. At the same time daily soap जी मी करते आहे, डेली सोपचं आयुष्यही तितकंच डिमांडिंग झालेलं आहे, कारण तुमच्याकडे बँकच नाहीये, तुमच्याकडे स्क्रीन प्लेच नाहीये, तुमच्याकडे अचानक डायलॉग्स लिहून येतात, तुमचं कॅरेक्टर जर लोकांना आवडलं तर अचानक त्याचा ट्रॅक वाढतोय.
तितकेच मीटिंग आले नाही. ट्रॅकवर अच्छा.
सो गंमत तीच झाली की आता कामाला सुरुवात केली, मुरांबासारखी स्टार प्रवाहाची सिरियल करते आहे.
माझी आठच दिवसाची कमिटमेंट होती. म्हणजे नवीन शोला मी हो म्हणायचं धाडस करत नव्हते, कारण मला माहिती नव्हतं की नवीन शोची कमिटमेंट जी पंचवीस ते अठ्ठावीस दिवसांची ती मी पूर्ण करू शकेन की नाही.
पूर्ण करू शकेल की नाही.
आणि मी अशा पद्धतीची अभिनेत्री आहे की मला शंभर टक्के प्रत्येक ठिकाणी द्यायला आवडतं. कधी कधी माझे डॉक्टर्स आहेत ना, म्हणजे माझे थेरपिस्ट आहेत किंवा माझे लाईफ कोच आहे किंवा माझी गायनेकोलॉजिस्ट आहे किंवा आणखीन माझे डॉक्टर साय सायका सायकाट्रिस्ट आहेत किंवा साय काउन्सिलर आहेत, सगळी मित्रमंडळी आहेत माझी, त्या म्हणतात की अदिती तू खूप परफेक्शनिस्ट आहेस आणि तुझ्या स्वतःकडून खूप अपेक्षा आहेत आणि तू let go करत नाहीयेस, तर तू let go करायला शिक. की मी का नाही, म्हणजे पूर्वीची अदिती ही आत्ताची अदिती, तू पूर्वीची अदिती आहे ना तिच्याच चौकोनात फिटवायचा आत्ता प्रयत्न करतेस, तर तसं करू नकोस.
प्रयत्न करतेस.
म्हणजे कालच माझ्या काउन्सिलरनी मला सांगितलं की स्वतःकडनं तुझ्या ज्या अपेक्षा आहेत ना त्या थोड्याशा कमी कर, थोडंसं let go करायला शिक.
ओ.
आणि
म्हणजे त्या साच्यामध्येच पुन्हा जाऊ नकोस.
बघ ना, अरे हे मला का नाही जमत आहे, हे मी का नाही करू शकत आहे, मी अशी का नाही दिसत आहे, मी बारीक का, अरे it's okay.
हा. पण हा.
म्हणजे कधी कधी मला माहिती आहे की मी it's okay करते, पण ते it's okay ना कुठेतरी मागे ना पटत नसतं. तर मला तिने खरंच सांगितलं की तू let go करायला शिक. आणि हा एक वेगळा प्रवास आहे.
प्रवास.
आता हॉर्मोनल बॅलन्स इम्बॅलन्सेस व्हायला लागलेत, कारण मेनोपॉझल पिरियडमध्ये आहे. I around forty five years, म्हणजे मला लाज नाही वाटत हं वय सांगायला.
येस.
तर मला असं म्हणायचं की त्या पिरियडमध्ये तुम्ही बदललेले असता, तुमचं रिलेशन बदललेलं असतं, नवऱ्याबरोबरचं नातं हळूहळू बदलायला लागतं, मुलाबरोबरची मूल मोठं होतं तसं तुम्ही त्याच्या वयाचे होऊन त्याला समजून घ्यायचं असतं.
<laughs> बरोबर. समज.
तसंच काम ही इतकं डिमांडिंग वाढलं, कारण चेंबूरपासून मड आयलंड पर्यंतचा प्रवास हा पुण्याचा प्रवास परवडेल इतका डेंजर आहे. तर सो हा प्रवास माझ्यासाठी आता ह्या एका वेगळ्या टप्प्यावरचा प्रवास एकदम चॅलेंजिंग आहे, डिमांडिंग आहे आणि इंटरेस्टिंगही आहे.
वेगळ्या टप्प्यावर.
मी there are no complaints, I am trying to sail through this time beautifully.
नक्कीच.
कारण सकाळी उठून स्वयंपाक करायचा असतो, बाई असली तरी मला असं वाटतं की माझ्या मुलाचा डबा मी करायला पाहिजे आणि एक वेळचं त्याचा निवाला जो बोलते तो तो माझ्या हातातला गेला पाहिजे, तर तेवढा एक.
थोडीफार मदत कर. वा.
आणि सकाळचा आम्ही ठरवलं, पूर्वी आमची खूप चिडचिड व्हायची माझ्या नवऱ्याची माझी, कारण मला कामही करा काय, ती सुट्टी घेतल्यानंतर मला आपण creative mind is at rest ना, त्यामुळे ते मागणं कुठेतरी ढकलत असतं की अरे मला वापरत नाही आहात, मला वापरत नाही आहात, म्हणून माझी इतकी चिडचिड व्हायची, इतकी मी काम करायला लागल्यानंतर सुद्धा मला ना मला आदिती म्हणून सिच्युएशन मध्ये स्वतःला बसवायला थोडासा वेळ लागतो.
बरोबर. वापरत हा वापरणार. वेळ लागतो.
मी पटकन ऍडजस्ट होत नाही, म्हणजे जरी आउटगोईंग व्यक्तिमत्व वगैरे असले तरी मला सिच्युएशन मध्ये अडॅप्ट व्हायला थोडासा वेळ लागतो.
ऍडजस्ट नाही असलं तरी पण.
तर त्यामुळे आत्ता आम्ही ठरवल्याप्रमाणे माझा दिवस असा असतो जनरली की एक साडेसहा पावणे सातपर्यंत उठते. मग आमच्या दीदीने तयारी करून ठेवलेली, टक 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 साडेसहाला उठून फोडणीला वगैरे चार गोष्टी चार घालायच्या, माझ्या डब्याची तयारी करायची, पटकन आंघोळ करायची आणि सात
न निघायचं.
नाही सात ते आठ हा वेळ मी आणि नवऱ्याने फक्त मुलासाठी दिलेला आहे, की त्याला उठवायचं, मग त्याला अरे शाळेला जायचंय म्हणून उठ नाही, अरे मला मिठी मारायला उठ.
हा.
मग आम्ही हाक करतो, तो तेवढा वेळ पंधरा वीस मिनिटं बेडमध्ये घालवतो तिघही जण.
अ,
मग सात वीस साडेसातला मुलगा उठतो, मग त्याला कधी तो आंघोळ करतो, कधी बाबा आंघोळ घालतो, कधी मी आंघोळ घालते. मग आजची जी असेसमेंट असेल त्याचा आंघोळ घालता घालता किंवा कपडे घालता घालता किंवा रेडी होता होता त्याची रिव्हिजन घेतो आम्ही. ती रिव्हिजन घेतल्यानंतर हॅप्पीली त्याला मी केलेलं काहीतरी दोन घास घाय खायला घालते, लाडू म्हणा केलेले किंवा आणखीन मखाणा भाजलेला असतो किंवा डोसा केलेला असतो किंवा काहीतरी एक बारीकसं फ्रूट हे मी खायला घालते. त्याला खाली बसला सोडते. मग त्याची बस आली की मी माझा ड्रायव्हर आलेलाच असतो, मी गाडीत बसते गाडीत बसते गाडीत मेकअप करते.
गाडीत.
हा, मग मी आठ वाजता निघण्याचा साडेआठच्या कॉल टाइमला हेच कारण आहे की मी साडेआठच्या ऐवजी सव्वा नऊला येईन, पण मी सव्वा नऊला हेअर आणि मेकअप सगळं रेडी, नऊ वीसला तुम्ही माझ्याबरोबर कपडे घातले की शॉर्ट घेऊ शकता.
करणार. ट्रेन
नऊ दहा पर्यंत मी सेटवर पोहोचते नऊच्या शिफ्टला.
सेट पोचतो.
आणि बाकी सगळ्यांचा कॉल टाइम साडेआठचा असतो, पण त्यांना रेडी व्हायला साडेनऊ वाजतात मेकअप करून.
साडेनऊ.
आणि मी त्यांना सांगते रोज पहिला सीन माझा लावला तरी चालेल, कारण मी गाडीतनं इकडनं मड आयलंडपर्यंत माझा मेकअप झालेला असतो, बाजूला बसून माझे हेअर झालेले असतात, मी त्याला स्क्रिप्ट मागवलेलं असतं मोबाईलवर, माझा सीन पाठ झालेला असतो.
हा.
तिकडे गेल्यानंतर सगळं होतंय.
तेवढ्या वेळात माझं सगळं होतंय आरामात, सगळं होतंय.
म्हणजे मला ना वेळ वाया घालवायला आवडत नाही मनापासून. मनापासून मला वेळ वाया घालव घालवला की मला पॅल्पिटेशन होतं की ह्या वेळेचं काय करतो आपण, आणि मला त्याचा त्रास होतो.
प्रत्येक वेळ उपयोगाची आहे.
उपयोगी हा, म्हणजे सेटवर भले मी एक मधला तास मिळाला तर मी झोपते, कारण माझी इथे झोप पूर्ण होत नाही आणि मला गरज आहे त्या झोपेची.
झोप.
मी सेटवर सव्वा नऊला मध्ये सगळ्यांचा ब्रेक होतो त्याच्या आधी मी जेवते, कारण मला त्या ब्रेकमध्ये झोपायचं असतं एक तास.
झोपायचं.
तर मी माझं माझं शेड्यूल आहे, एक तास झोपते. म्हणतात काय तू आमच्याबरोबर जेवत नाही वगैरे, मी पाच दहा मिनिटं येऊन बसते, मी काही स्पेशल केलं असेल तर त्यांना तो डबा देते, मी झोप.
आणखी देतो. झोप पण महत्वाची.
कारण हे बघ, सेटवर आपण मित्र मैत्रिणी करायला आलेलो नसतो, आपण काम करायला आलो असतो.
त्याला आलं असतं.
हा प्रायमरी मोटिव्ह आहे. मित्र मैत्रिणी होणं, रिलेशन होणं हे त्याचं बाय प्रोडक्ट आहे. ते जपाय जपतो आपण, त्यांच्यावर प्रेम करतो, लाड करतो त्यांचे, त्यांच्याकडून लाड करून घेतो, हे बाय प्रोडक्ट आहे.
करून घेतो.
पण प्रायमरी काय आहे की आपण तिथं काम करायला गेलो आणि काम करण्यासाठी आपण छान दिसणं अपेक्षित आहे. छान दिसण्यासाठी आपण आराम करणं गरजेचं आहे.
आराम करायलाच गरज आहे.
सो ते झाल्यानंतर मग पॅकअप झाल्यावर काय सीन करून घरी येते. घरी येताना माझा मेकअप निघतो. ऑन the way मुलाला मोबाईलवरती व्हिडिओ कॉल करते, त्याच्यावरती काय अभ्यास असेल त्याचा तर अरे आपण हे करूया ते करूया, तर ते मोबाईलवरनं अभ्यास करण्याचं आमचं आता सुरू झालेलं आहे.
सुरू झालेलं आहे.
थोडं थोडं ऐकतो, थोडं थोडं ऐकत नाही, पण ते करावं लागतं, कारण by the time I reach home तो झोपलेला असतो साधारण एक दहा वाजता.
हो.
आणि मग मी माझं माझं रुटीन असतं, मला मी रेकी प्रॅक्टिस करते, त्यामुळे स्वतःसाठी फॅमिलीसाठी रेकी देत असते. नंतर मी स्पॅनिश आणि उर्दू शिकते, मधनं अन्न तेही चालते की बाबा काय चाललं आहे, आपल्याला अपडेटेड राहायला पाहिजे.
ओ हो,
परी हो येतंय.
कितपत येते आपल्याला आता. हो,
त्यानंतर अनेक स्क्रिप्ट आलेली असतात, नाटकाची म्हणा किंवा आणखी कुठली म्हणा, ती वाचायची असतात, तर रात्री ती वाचते. आणि मग एखादी नेटफ्लिक्सवरती सिरीज बघते, पण आवाज कमी करतो. आणि हे माझं रुटीन आहे आता गेले काही दिवसापूर्वी पासनं झालेलं. आणि मग मला नेहमी असं वाटतं प्रत्येक आईला, नवीन असलेल्या आईला किंवा थोडंसं मूल मोठं झालेल्या आईला सुद्धा मला सांगावंसं वाटतं की स्लीप टॉक हा अत्यंत प्रभावी प्रकार आहे आणि तो मी माझ्या मुलाबरोबर प्रॅक्टिस करते गेले अनेक महिने करते आता.
आहे.
आणि मला त्याच्यामध्ये इतका ट्रिमेंडस बदल जाणवतो ना की तुम्ही झोपेमध्ये अनकॉन्शियस माइंड जेव्हा मुलाचं सगळ्यात ऍक्टिव्ह असतं तेव्हा तुम्हाला त्यांनी जसं बनायला पाहिजे, मग परफेक्शनिस्ट कोणीच नसतं, पण काही गोष्टी ज्या आपल्या मुलामध्ये लॅकिंग आहेत असं आपल्याला वाटतं तर त्या झाल्या तसं म्हणून बोलत राहायचं. रोज चार गोष्टी बोलायच्या, सेम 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 सेम, आणि मग त्या तुम्हाला बदल दिसायला लागतो मुलामध्ये. सो हे माझं रुटीन आहे जे बेसिकली आठ दिवस मी मागितले होते ना, ते आता वीस दिवस शूटिंग करते म्हटल्यावरती मला हा तोडगा <laughs> काढलाच पाहिजे.
आठ दिवस मागे ते आता वाढून झाले.
म्हणून मी म्हणते की मला पूर्वी मला घरी यायची घाई नसायची.
मला तेच धरून प्रश्न आहे की आधीची शूटिंग, आधीच्या मालिका इतके वर्ष केली, म्हणजे काही मालिका म्हटलं की aditi sarngdhar हे नाव आणि त्या मालिका, पण आता तसं जुळून येत नाही मुलामुळे. सो त्याच्यात तुला किती बदल वाटतो? आधी मी मालिकांसाठी पाच पाच वर्ष दिलेत, मी त्या सेटवरती राहायची, डे नाईट शिफ्ट हे सगळं चालू असायचं. आता तो प्रवास आणि आधीचा प्रवासात काय फरक जाणवतो?
मला वाटतं change is mandatory in life. आणि जर ते तसंच राहिलं असतं तर त्या मोनोटॉनीचाही मला कंटाळा आला असता आणि काही चॅलेंजेस राहिलं नसतं.
एक्झॅक्टली
तर मला असं वाटतं की हा बदल डिमांडिंग आहे, पण पुन्हा एकदा छान आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे मी करू शकले.
<laughs> करू शकतो.
मला पूर्वीपासून असं वाटायचं की मदरली इन्स्टिंक्ट माझ्यामध्ये नाही. अजूनही मला असं वाटतं की कुठलं एक लहान बाळ दिसलं तर पटकन मी त्याला कडेवर घेऊन आले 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 असं नॅचरली नाही करत.
नॅचरली नाहीये,
कोणी मला दिलं बाळ तर त्याला मी व्यवस्थित सांभाळायचा प्रयत्न करेन, किंवा मला ते असं बाळ आता धरायची भीती वाटते.
प्रयत्न करेल
तर नॅचरल मदरली इन्स्टिंक्ट नाही आणि it's okay. पण मला ते नसतानाही मला मूल जन्माला घालायची माझी तयारीही नसताना मी एक बाळ जन्माला घातलं आणि माझ्या नवऱ्याला त्याचं कौतुक आहे की तू ते खूप पॉझिटिव्हली आणि छान पद्धतीने सांभाळतेस.
नसताना छान पद्धतीने
त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की आपण आपण एक चाक एक साईड धरून असतो चाकाची, आपलं दुसरं चाक जर आपल्या आपल्याच पेजवर असेल ना, एकाच पेजवर असू ना, तर ती गाडी सुरळीत चालते. असेही काळ आला की जेव्हा माझं हे चाकच गायब झालं होतं काही दिवस, किंवा मीच गायब झाले होते, किंवा मतभेद होते, किंवा खूप भांडणं व्हायची, किंवा खूप डिस्टर्ब होतो, कारण तोही त्याचं काम सेट करत होता.
झालं तर
मी माझ्या कामातनं सुट्टी घेतलेलं मला ॲक्सेप्ट होत नव्हतं. मिळालेली बक्षिसं सांगत होती काय you wasting your life, you wasting your time, talent आणि वय जातंय.
life
सो ही सगळी अशी रोलर कोस्टरमधनं जाताना सगळ्यातनं पार पडलो. पण मला असं वाटतं की जेव्हा रिलेशनशिपची ती काही महत्वाची वर्ष असतात, त्याच्यातनं तुम्ही सुरळीत निघालात किंवा वर खाली करत का होईना एकत्र निघालात.
काय महत्व म्हणजे असं म्हणतात ना, एका गोष्टीची वेळ येते आणि नंतर पुन्हा आता तीन चार वर्षात काही भूमिकांनी अदितीने म्हणजे एक वेगळंच वलयच प्रेक्षकांचं पुन्हा तयार केलं.
तर
कारण काय म्हणतो ना की आधीच्या मालिका केल्या प्रेक्षकांना ती मालिका आणि तो चेहराच लक्षात राहतो किंवा ते कॅरेक्टर नेमच लक्षात राहतं. पण आता काही वर्षांपूर्वी जी मालिका केली आणि त्या मालिकेने जो बदल घडवला म्हणजे प्रेक्षक मालविका म्हटलं की संपायचे. सो तेव्हा काय वाटायचं की नाही आता आधीच्या मालिकेतलं नाव न घेता आता ह्या मालिकेसाठी लोक मला ओळखतायत, प्रेक्षकांना ती भूमिका खूप जास्त आवडते.
पण तुला मी सांगू, आपण म्हणतो लोकांची मेमरी छोटीशी आहे किंवा कमी, पण नाही.
हा. येस. हा.
वादळवाट मधली रमा चौधरी म्हणून मला ओळखतात, सलोनी देशमुख म्हणून मला ओळखतायत इन्स्पेक्टर, मालविका खानविलकर म्हणून मला ओळखतात, आणि ज्यांनी हम बने तुम बने बघितले आहे ते मला हम बने तुम बने मधली तुलिका म्हणून ओळखतात.
हा. म्हणून ओळखतात. म्हणून
सो मला aditi sarngdhar म्हणून ओळखतात, कारण ह्या aditi sarngdharनी हे केलंय ते केलंय.
ओळखतात,
आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की मला फक्त सिरियल मधल्या कॅरेक्टरच्या नावाने नाही ओळखत.
नाही ओळखत.
आणि हे आजच्या काळात खूप आनंदाची गोष्ट आहे, ही समाधानाची गोष्ट आहे की मला aditi sarngdhar म्हणून पण ओळखतात.
गोष्ट आहे.
आता मी इरावती नावाची जी भूमिका करते मुरांबामध्ये, ती करताना आता त्या स्लॉटला अनेक लोक ती मालिका बघताना मला इरावती मॅडम तुम्ही का हो, कशा दिसता त्याच्यामध्ये, कशा वागता त्याच्यामध्ये, मला असं वाटतं निगेटिव्ह भूमिका टिपिकल न साकारणं हे मला आवडतं.
<laughs> ऍक्च्युली
प्रत्येक वेळी असे डोळे करून असं इकडे बघून हे मला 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 स्वतःला हसायला येतं.
म्हणजे ते आतून येतं, स्वतःहून येतं, करायचं काय
हो, म्हणजे क्या है ये, ऐसं नाही आहे ना. मी नेहमी म्हणते वाईट माणूस नसतो, वाईट परिस्थिती असते, वाईट सर्कमस्टन्सेस असतात, वाईट त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या माणसांच्या वागण्यातून निर्माण झालेली सिच्युएशन असते.
सिच्युएशन.
सो माणूस जन्मतःच कोणी मी हिचा खून करणार असं नाही म्हणत ना. लहान मुलांच्या मनात हे सगळं कसं भर भरवलं जातं?
बरोबर.
सगळं जे तुम्ही टीव्हीवर बघता, जे सगळे गेम्स खेळता, जे सगळं वाढत जातं, तुम्हाला कोणी सतत ह्युमिलिएट करत असेल तर मी ह्याला सोडणार नाही म्हणून अग्रेशन बाहेर येतं किंवा तुम्ही कोशात जाता.
बरोबर.
सो मला असं वाटतं की सिच्युएशन प्रमाणे आणि माणसाच्या मूळ स्वभावाप्रमाणे तो वाईट बनणार, तो चांगला बनणार, तो कोशात जाणार का हे ठरतं. म्हणजे आपण नेहमी एक उदाहरण सांगतो की दारुडा बाप असतो, त्याला दोन मुलं असतात, एक मुलगा मोठेपणी बेवडा बनतो आणि एक मुलगा दारूला स्पर्शही करत नाही.
बोल असतात,
So it all depends on the situation around you आणि तुमचे बेसिक इन्स्टिंक्ट कसे आहेत.
स्पर्श करत नाही,
सो ही वाईट कॅरेक्टर्स, निगेटिव्ह कॅरेक्टर्स ही त्याच्यातनंच निर्माण झाली असतात. अर्थात निगेटिव्ह कॅरेक्टर्स नसतील तर सिरियलला मज्जाही नसते असं मला वाटतं.
मजा
आणि मालिकांमधल्या हिरोईन इतकंच त्या निगेटिव्ह भूमिकेचं महत्व असतं असं मला वाटतं.
नक्कीच. आणि आता ह्या सगळा प्रवास बघता आज अदिती म्हणून स्वतःला काय वाटतं?
आता दमल्यासारखं वाटतं, <laughs> खरंच थकल्यासारखं वाटतं.
<laughs>
म्हणजे सुट्टीचा दिवस पूर्वी मिळाला की माझं काय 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 इथे जाऊ तिथे जाऊ. आता मला असं वाटतं सुट्टीच्या दिवशी अकरा बारा शिवाय उठूच नाही. माझ्या मुलाने उठायचा प्रयत्न केला की झोपणार आहे असं म्हणून मी झोपते.
नाही.
नवऱ्याने काय चल ना मी जाऊन येतो, नाही ना रे, तो पडदा मी ना असा तसूभरही बाजूला सरू देत नाही की तिकडनं लाईट यायलाच नको, आपल्याला सकाळ झाली आहे जाणवायलाच नको,
आता चालू करत नाही. जाणवत नको, झोपून राहूया, आराम करूया,
खूप झोपूया. म्हणून आज आज पण आपण interview सकाळी पूर्ण आम्ही अगदी उशिरापर्यंत शूटिंग करत असल्यामुळे ते जमलं नाही.
सकाळी करणार होतो.
आज एक नाटकाचं वाचनही होतं माझं, पण तेही जमलं नाही कारण मला झोप अत्यंत महत्वाची झालेली.
सो आज ही फेज इथपर्यंत आहे.
येस,
सो एक सेगमेंट आहे, काही प्रश्न विचारणार आहे, त्याची क्विक आणि खरी खरी उत्तरं द्यायची.
हं हा, खरी उत्तर द्या मला सांगायला नको, मी देईन. काय कॉ कॉपीचा चान्स?
नाटक, चित्रपट मालिका,
नाटक, चित्रपट, मालिका काय आवडतं? हे बघ, नाटकं माझ्या नावावर चांगली लागलेली आहेत, मालिका माझ्या नावावर चांगल्या लागलेली आहेत, पण मला असं वाटतं चित्रपटांमध्ये मी स्वतःला अजून तेवढं एक्सप्लोअर केलं नाहीये किंवा लोकांनी किंवा डिरेक्टर्सनी किंवा रायटर्सनी किंवा प्रोड्युसर्सनी मला तेवढं एक्सप्लोअर केलं नाही. सो मला आता चित्रपटावर फोकस करायला आवडेल.
वादळ वाटतं
ॲक्च्युली दोन्ही, कारण दोन्हीनी मला काही ना काहीतरी दिलं, पण ऑफकोर्स वादळवाट.
लक्ष, आयुष्यातील एखादी आठवण अदिती म्हणून.
जेव्हा I lost my mother, कारण माझ्या आयुष्यातला पहिला मोठा लॉस होता तो. आणि आपण सतत काहीतरी जिंकत झालेलो असतो, सतत कुठेतरी कुठल्या त्या विजयाच्या घोड्यावर सवार असतो, आनंदाच्या लाटेवर स्वार असतो आणि अचानक आपल्याला एक मोठा धक्का मिळतो आयुष्यात आणि तो पचवणं किती अवघड असतं. तो पचवायला मला अनेक वर्ष लागली, अनेक वर्ष लागली. आणि त्यामुळे मला असं वाटतं माझ्या आईची डेथ हा माझ्यासाठी सगळ्यात बसलेला एक mental, physical, psychological, financial setback होता. सो मला असं वाटतं that taught me a lot.
कलाकार म्हणून अनेक अडचणी येतात, त्याला अदिती कशी फेस
कधी मूर्खासारखी, कधी थोडंसं मंचसपणे, कधी थोडीशी मॅच्युरिटी दाखवते, कधी आतताईपणा. So it all depends.
करते?
आणि मला असं वाटतं की बघ, माझं बेसिक इन्स्टिंक्ट आहे त्या पद्धतीने मी रिॲक्ट होणार. त्याच्यामुळे मी अनेकदा ट्रोल झाले. ट्रोलर्स बद्दल मी म्हणेन की अन्न, वस्त्र, निवारा आणि थोडंसं ऑफेन्सिव्ह आहे, पण फिजिकल नीड ह्या पूर्ण झालेल्या असतात ना, त्या लोकांना समाधानी असतात ना ती, त्यांना लोकांच्या आनंदात आनंद वाटतो आणि दुःखात दुःख वाटतं. ही सामान्य टेंडन्सी आहे.
त्यामुळे त्यांना काय बोल
तर जेलसी हे फिलिंग आहे, पण हे जेलसीचं फिलिंग ज्यांचं ओव्हरवेल्मिंग होऊन वरती येत असतं ती लोक ट्रोल करतात ना. तेव्हा मला असं वाटतं तुम्ही लवकर बरे व्हा आणि तुम्हाला सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण होता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वेळेत खायला मिळो, पोटभर खायला मिळो, तुम्हाला हवं ते खायला मिळो, सगळ्या अर्थाने.
जर आज अभिनेत्री नसतीस तर काय?
I think I would have been a child psychologist, कारण मला सायकॉलॉजीमध्ये खूप इंटरेस्ट होता आणि टी वायला मला मी अम, अ, मा- काही दिवस माझ्या मामा आहेत, ते सायकॅट्रिस्ट आहेत, तर त्यांच्या इथे मी अ, काही दिवस अ, जाऊनही बसले आहे. कॉलेज संपल्यानंतर मला असं वाटतं काही दिवस त्यांचे पेशंट्स मी ऑब्झर्व करायचे, कारण मला सायकॉलॉजिस्ट व्हायचं होतं. अजूनही मला असं वाटतं की मी मधल्या काळात काही छोटे छोटे काउन्सिलिंगचे कोर्स केले, चाइल्ड काउन्सिलिंग. आई झाल्यानंतर मला असं वाटतं की बऱ्याचदा मुलं चुकत नसतात, आई वडिलांनाच कळत नसतं की त्यांच्याशी कसं डील करायचं. म्हणजे एक एक्झाम्पल सांगते, ज्या interview बघतात त्या आयांना हे कदाचित रिलेट करतील. आपण काहीतरी करत असतो आणि छोटंसं बाळ येतं, आई मला हे पाहिजे, पण म्हणतो एक पाच दहा मिनिटं थांब, आपण आपलं काम करत राहतो. दुसऱ्या मिनिटाला ते बाळ येतं आणि परत म्हणतं की आई मला हे पाहिजे. हा सांगितलं ना दहा मिनिटं थांब, मग परत जातं ते बाळ. परत तिसऱ्या मिनिटाला येतं म्हणजे आई मला, अरे दहा मिनिटं, पण त्याला घड्याळच कळत नसतं ग, तर त्याला दहा मिनिटं कशी कळणार? सो मला जे आम्ही अभ्यास केला त्याच्यामध्ये सांगितलं की दहा मिनिटं पुरेल असं कुठलं तरी एक ऍक्टिव्हिटी त्याला द्या, ही पूर्ण झाल्यावर मी तुझ्याकडे येते. मग ती दहाची पंधरा मिनिटावाली ऍक्टिव्हिटी द्या, तोपर्यंत तुमचं काम पूर्ण करा.
ओ.
आणि मग त्याच्याजवळ जातो, काय म्हणेल की आईने मला वेळेच्या आधीचा वेळ दिला, म्हणजे माझी आई माझ्यासाठी वेळ काढते. मग हळूहळू काय करतात ना मुलं, आपण त्यांना थोडंसं हे असं अंडरस्टँडिंग लेवलला आपण कमी पडायला लागलो ना की मग टँट्रम्स करतात. त्यांना असं वाटतं आपण आरडाओरडा केला की काय चाललंय, मला काम करू दे ना, असं आपण म्हणतो. आणि आपल्याकडे अच्छा मी हे केल्यावर लक्ष देते आई, आपण हेच करूया. सो मला असं वाटतं छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या माणूस म्हणून किंवा पालक म्हणून आपल्याला कळेनाशा होतात, आणि त्या आपल्याला जेव्हा कळ-, कळ-, कळतील ना तेव्हा पेरेंटिंग जरा सुकर होऊन जाईल.
आणि खरं तर आपल्या सेगमेंटचं नाव आहे तिचा प्रवास. सो तूही कोणाच्या तरी प्रवासात सहभागी असेल, पण आज जर तुला thank you म्हणायचं असेल तिला, तर तुझ्या आयुष्यातील ती कोण?
इंडस्ट्री, मराठी इंडस्ट्री, जिच्यामध्ये मी, अ, खूप काम केलंय, गेली, अ, जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष काम करते आहे. आणि, अ, या प्रवासाला, त्या वाटेला मी thank you म्हणेन, जी वेगवेगळ्या, अ, पद्धतीने माझ्यासमोर आली, जिला पार करण्यामध्ये मला मजा आली. काही ठिकाणी फसले, काही ठिकाणी अडले, काही ठिकाणी हरले, काही ठिकाणी फेल झाले, काही ठिकाणी जिंकले, काही ठिकाणी पुन्हा उभी राहिले, काही ठिकाणी, अ, समाधान मिळालं, काही ठिकाणी त्रास झाला, काही ठिकाणी शिकायला मिळालं, काही ठिकाणी दुसऱ्या अर्थाने शिकायला मिळालं. पण मला काही ना काहीतरी ही इंडस्ट्री प्रत्येक टप्प्यावर देत गेली आणि, अ, त्याबद्दल मी कृतार्थ आहे. आणि, अ, तुमच्यासारख्या मैत्रिणी, अ, इंडस्ट्रीतल्या ज्या, अ, छान रिपोर्टिंग करतात, ज्या समोरच्या व्यक्तीविषयी जाणून मग त्यांचा interview घ्यायला अ, येतात, ह्यांचं मला फार कौतुक वाटतं. कारण अशा अनेक अ, अनेक इंटरव्ह्यूजमध्ये मला हा अनुभव आला की अच्छा उसका interview लेना है, कौन है वो एक्ट्रेस यार, क्या नाम है उसका, वो कॅरेक्टर करती है ना. तर मला असं वाटतं की असं नका करू ना, आपण जे काम करायला चाललो आहे तर अशी तुमच्यासारखी मित्रमंडळी जी काहीतरी विचार करून कुठला तरी interview घ्यायला येतात, अं, त्यांची मी आभारी आहे. मला मिळालेल्या सगळ्या लेखकांची मी आभारी आहे, सगळ्या प्रोड्युसर्सची मी आभारी आहे, सगळ्या डिरेक्टर्सची मी आभारी आहे, चॅनल्सची आभारी आहे, कारण प्रत्येक चॅनलवर मी छान काम केलेलं आहे.
काम केलेलं आहे.
आणि अम, माझ्या फॅन्सची मी आभारी आहे ज्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, वेळी कधी कान खेचले, वेळी कधी अ, फटकारे मारले, पण मला असं वाटतं आपली माणसं असतात ना, ती खरं बोलण्यासाठी असतात आणि त्यांनी चांगल्या शब्दात बोललेलं खरं आपल्याला नेहमी आवडतं. फड सांभाळ तुऱ्याला गाला, फड सांभाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा. मुळ जमीन काळ सोन, त्यात नामांकित रुजल बियान, तुझा ऊस वाढला जोमान, घाटा घाटान उभारी भरली, पेरा पेरात साखर भरली, नाही वाढीस जागा उरली, रंग पानांचा हिरवा ओला, रंग पानांचा हिरवा ओला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
क्या बात आहे. म्हणजे interview पूर्ण झालेला आहे.
माहिती नाही कसं झालंय गाणं.
<laughs> नाही.
प्लीज प्लीज आता ह्याच्यावरती मला ट्रोल करू नका, कारण मी काही गायिका नाहीये, पण प्रयत्न केलाय.
पण प्रयत्न छान केला.
आणि मला असं वाटतं की आता it's time.
आणि
मी पूर्वी लावणी छान करायचे आणि अनेक इव्हेंट्समधनं, शोजमधनं लावणी करायचे, तर आता पुन्हा एकदा वाटतं की इव्हेंट्स करावे, शोज करावे आणि पुन्हा तो आपल्या आयुष्यातनं हरवलेला नाच, ती लावणी परत आणावी.
क्या बात आहे. आणि मला वाटतं ते पण कर, कारण का ते एक वेगळं वलय असतं. सो खूप thank you so much आणि पुन्हा पुन्हा भेटूया.
Thank you. <chuckles>